दोन भावंडांनी पिकविला गांजा. शिरपोली परिसरातील दराटी पोलीस स्टेशन हद्दीतील घटनास्थळी. उमरखेड तालुका दराटी सर्कल प्रतिनिधी संतोष सुभाष पांडे. शिरपोली ते शिरमाळ या गावादरम्यान आंतरपिकाप्रमाणे गांजाची शेती करण्यात येत असल्याचा खळबळजनक घटनेचा खुलासा झाला आहे. दराटी येथील ठाणेदार योगेश रामचंद्र वाघमारे, संभाजी केंद्रे, राठोड, माने, खाडे, पाटील, हनवते सर्व पोलीस यंत्रणा उशिरा शिरपोली शिरमाळ शिवारात दाखल झाली असून नेमक्या किती क्षेत्रात गांजाची लागवड करण्यात आली याचा तपास सुरू आहे. शिरपोली आणि शिरमाळ ही गावे उमरखेड तालुक्यातील दराटी पोलीस स्टेशन अंतर्गत समाविष्ट आहेत. या दुर्गम गावाचे शेत शिवारात गांजाचे आंतरपीक घेण्यात आल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. रामेश्वर पुंजाजी पोटे आणि परमेश्वर पुंजाजी पोटे या दोन शेतमालकाकडून इतर पिकामध्ये अंतरात पिकासारखी गांजाची लागवड करण्यात आली आहे. या प्रकाराचा सुगावा लागल्यानंतर दराटी पोलीस स्टेशनचे ठाणेदार योगेश रामचंद्र वाघमारे पोलीस पथकासह आज सायंकाळी शिरपोली शिरमाळ शिवारात धडकले. शेत शिवारांची झाडाझडती घेतली आहे. हे विशेष.